एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना अडकवण्याचा मविआ सरकारच्या काळात प्रयत्न झाला होता. मात्र त्यातून म्हणजे त्या षडयंत्रातून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस कसे सुटले याची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. शिवाय मविआच्या काळात राजकारण किती खालच्या पातळीवरती गेलं होतं याचाही अंदाज येतो. कोर्टामध्ये एक प्रकरण सुरू होतं. युएलसी घोटाळ्या प्रकरणी काही जणांच्या विरोधात एफआयआर दाखल झालं होतं. तो एफआयआर रद्द करण्यासाठी कोर्टात केस दाखल झाली होती. या केसच्या सुनावणीच्या वेळी एक स्टिंग ऑपरेशनचा पेन ड्राईव्ह कोर्टामध्ये सादर करण्यात आला. त्यात एक पटेल नावाचा एसपी शिंदे आणि फडणवीस यांना अटक करण्याचे आदेश त्यावेळेचे आयुक्त संजय पांडे यांनी दिल्याचं सांगतोय. न्यूज 18 लोकमतनं ही बातमी दाखवली आणि एकच गहज बुडालाय. यावरच आपण बोलू. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. एकनाथ शिंदे यांना उठाव का करावा लागला याचं कारण त्यांनी अनेकदा सांगितलंय. शिवाय आपल्याला अटक करण्याचं षडयंत्र महाविकास आघाडीनं रचलं होतं आणि त्यासाठीच संजय पांडे यांना मुंबईच्या आयुक्तपदी नियुक्त केल्याचं देवेंद्र फडणवीस बोलले होते. त्यांच्या विधानाला भक्कम आधार देणारा व्हिडिओ आज जाहीर झालाय. न्यूज चॅनल्सने हा व्हिडिओ दाखवलाय. या न्यूज चॅनलच्या व्हिडिओजमध्ये एक सरदार पटेल नावाचा सहाय्यक पोलीस आयुक्त एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याचे आदेश आयुक्त पांडे यांनी दिल्याचं सांगतोय. मविआ सरकारच्या काळात एकनाथ शिंदे हे नगरविकास मंत्री होते, तर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेता होते. 2014 ते 16 या सालादरम्यान मीरा भाईंदर शहराच्या ULC घोटाळ्याचे आरोप ठेवत तत्कालीन आयुक्त दिलीप ढोले यांना ईडीने एक समन्स पाठवलं होतं. दिलीप ढोले हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जात होते. आधी ढोले वस्तू आणि सेवा कर विभागात उपआयुक्त म्हणून कार्यरत होते. मात्र एकनाथ शिंदे शहरी विकास मंत्री असताना त्यांची बदली करण्यात आली होती. याच घोटाळ्यामध्ये एकनाथ शिंदे यांना गोवण्याचा त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा डाव होता. हे म्हणजे आपल्याच सरकारच्या काळात आपल्याच मंत्र्याला अडकवण्याचा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा डाव होता. ठाकरेंचं हे षडयंत्र लक्षात येता एकनाथ शिंदे यांनी उठाव केला. त्याआधी शिंदे नाराज होतेच, कारण त्यांच्या नगरविकास खात्याच्या फायली आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे मागवून घेत होते. त्यांच्या निधीत कपात केली जात होती. शिंदेंच्या कामातला ठाकरे कुटुंब आणि त्यांच्या किचन कॅबिनेटचा हस्तक्षेप वाढला होता, त्यामुळे ते नाराज होतेच. पण इतर आमदारांच्या बाबतीत सुद्धा हेच सूर असल्यामुळे ते शिंदेंकडे आपली तक्रार मांडत होते, हे देखील खुद्द शिंदे यांनी सांगितलेलं आहे. कामात हस्तक्षेप वगैरे साध्या बाबी आहेत, राजकारणात हे सगळं सुरूच असतं. पण पक्षातलं त्यांचं वाढतं वजन सहन झालं नाही म्हणून त्यांना थेट अटक करण्याचाच कट रचला गेला. हे जरा जास्तच झालं होतं. मग काय, शिंदेने नेहले पे दहला मारत स्वतःच ते पक्षातनं बाहेर पडले आणि ठाकरेंची त्यांनी खुर्ची हिसकावून घेतली. इतकंच नाही तर ते स्वतः मुख्यमंत्री सुद्धा झाले.
शिंदेंना अटक करण्याचा कट हा त्याने उठाव करण्यामागचं एक मोठं कारण आहे असं थेट मत भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केलंय. हे पेन ड्राईव्ह प्रकरण मध्यंतरी चर्चेत आलं होतं आणि त्यावरती अनेक दिवस चर्चा सुद्धा झालेली होती. देवेंद्र फडणवीस यांना अडकवण्याची भाषा संजय पांडे त्यावेळेस करत होते आणि फडणवीसांचं वाढतं वर्चस्व ठाकरेंना मान्य नव्हतं, कारण ते जड झाले तर त्यांच्यासाठी कठीण परिस्थिती होईल असं मविआतल्या नेत्यांचं मत होतं, असंही प्रवीण दरेकर यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. 4च दिवसांपूर्वी संजय पांडे यांची चौकशी सुद्धा करण्यात आली होती. त्यानंतर आता या प्रकाराने सगळीकडे खळबळ माजली आहे. तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त सरदार पटेल यांचं हे स्टिंग ऑपरेशन आहे. आता हाच पेन ड्राईव्ह बॉम्ब राज्यात खळबळ माजवतोय. एकीकडे राज्याचं पहिलं हिवाळी अधिवेशन आज सुरू होतंय, तर दुसरीकडे हा पेन ड्राईव्ह बॉम्ब पाहायला मिळतोय. ULC घोटाळ्याचा एकनाथ शिंदे यांच्यावरती आरोप लावायचा आणि त्यांच्यावरती कारवाई करायची असा त्यावेळचा मविआ सरकारचा डाव होता. हे आता या पेन ड्राईव्हमुळे मविआ सरकारचा हा डाव उघडकीस आलेला आहे. आता उद्धव ठाकरेंनी आपल्याला देवाच्या नाही तर चोराच्या आळंदीला आणलं याची जाणीव होताच मग एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतलं अभूतपूर्व बंड केलं. आता हे सिद्ध झालंय. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा काही त्यांच्या मुलाखतीमधनं आपल्याला अडकवण्याचा मविआ सरकारचा डाव होता असं ते जाहीरपणे बोलताना आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि ते तुम्हाला तसं आठवत सुद्धा असेल. आता मविआकडे, खास करून उद्धव ठाकरेंकडे यावरती काही उत्तर असेल का असं वाटत नाही मला. फडणवीस विरोधी पक्षनेते असताना ते आपल्या प्रश्नाने मविआ सरकारला घाम फोडत होते, त्यामुळे त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची तयारी चालली होती असंही प्रवीण दरेकर म्हणाले आहेत. आपल्याच शिवसैनिकांना अडकवण्याचा प्रयत्न करायचा उद्धव ठाकरे यांचा हा डाव किंवा हा फसलेला डाव तुम्हाला पटतो का? देवेंद्र फडणवीसांच्या आवाजाला दाबण्यासाठी त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्याचा मविआचा डाव तुम्हाला पटतो का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.